नेस्को सेंटरमध्ये आता आपण आहोत आणि शीतल म्हात्रे आपल्या सोबत आहेत. पहिल्यांदा तर मी सुरुवात इथून करणार आहे की या मेळाव्यावरून आरोप मोठ्या प्रमाणात होत आहेत. राऊतांनी असं म्हटलंय की खरा मेळावा शिवाजी पार्कात होतोय, हा बोगस मेळावा आहे, गद्दारांचा मेळावा आहे.
तिथे जो मेळावा आहे तो उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आहे, ज्याची स्थापना तीन वर्षापूर्वी झाली. त्यांचा आणि शिवसेनेचा काही संबंध नाही, त्यांचा आणि भगव्याचा काही संबंध नाही, त्यांचा आणि धनुष्यबाणाचा संबंध नाही, त्यांचा आणि हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा काही संबंध नाही. असा मेळावा तिथे आहे. त्याच्यामुळे तो कुठल्या पक्षाचा आहे तुम्ही जाणताच.
दोन्ही ठाकरे एकत्र येतात, हा फटका नाही वाटत आहे शिंदेसाठी?
आज परिस्थिती अशी आहे की उबाठा गट त्यांच्याबरोबर कोणी नाहीये, महाविकास आघाडीतले आहेत ते माहिती नाही, काँग्रेस बरोबर आहे का माहिती नाही. आणि स्वतः राजसाहेबांनी सांगितलंय जेव्हा निवडणूक येतील तेव्हा आम्ही आमची भूमिका जाहीर करू. त्याच्यामुळे यांच्याबरोबर मनसे देखील आहे की नाही माहित नाही. त्यांना शिवसैनिकाशी, मुंबईकरांशी अशी काही देणं घेणं नाही. उबाठाला देणं घेणं फक्त सत्तेशी आहे आणि सत्ता मिळवण्यासाठी ते काही करू शकतात. सगळ्याकडे कटोरा घेऊन आमच्याबरोबर या, आमच्याबरोबर या सांगत फिरतात, कारण त्यांना माहिती आहे त्यांच्या एकट्याच्या जीवावर ते सत्तेपर्यंत जाऊ शकत नाही.
पण आता शिंदेना पण महायुतीमधून एकनाथ शिंदे एकटे पडलेत असा आरोप सुद्धा होतोय. भाजप म्हणतोय आमचा महापौर होईल, काय वाटतं त्यावर?
आम्ही तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगू की या वेळेला मुंबई महानगरपालिकेत भगवाच फडकेल आणि महायुतीचाच महापौर.
पण तरी एवढे वर्ष शिवसेनेची सत्ता महापालिकेवर राहिलेली आहे, आता पण शिंदेच्या शिवसेनेचा महापौर व्हावा वाटत नाही का?
आम्ही तुम्हाला काय सांगतो की महायुती ज्याच्यामध्ये शिवसेना हा महत्वाचा पक्ष असेल त्यांचाच महापौर असणार आहे आणि भगवा हाच.
आता एकनाथ शिंदे कोणते मुख्य मुद्दे घेऊन भाषण करतील वाटतं?
मला वाटतं दोन तास फक्त थांबा, तुम्हाला मुख्य मुद्दे कळतीलच. याच्यामध्ये माननीय हिंदू सम्राट बाळासाहेबांचे विचार तर असतीलच, शिवसैनिकांना पुढे कशी वाटचाल करायची याच्या संदर्भात मार्गदर्शन आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कशा पद्धतीने काम करावं हे सुद्धा सांगितलं.
Thank you, धन्यवाद. हे होता शीतल म्हात्रे आणि त्यांनी अनेक विषयांवर भाषण केलेलं आहे, ठाकरेंच्या मेळाव्यावर सुद्धा भाषण केलेलं आहे. कॅमेरा पर्सन प्रणित हाटेसह मी पूजा, lokmat.